नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी nilesh sir आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महिला व बाल विकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा निधी वितरणाबद्दलचा हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय आहे, नेमकी निधी हा किती वितरित हा केला जाणार आहे, याबद्दलची सर्व अपडेट आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षाकरिता अतितीव्र कुपोषित बालकांसाठी ग्राम बाल विकास केंद्र म्हणजेच की VCDC आणि नागरी बाल विकास केंद्र म्हणजेच की UCDC या योजनांकरिता निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले 2025 ते 26 मधील जे काही आर्थिक वर्ष आहे या वर्षामधील जे काही अतितीव्र कुपोषित बालक जे काही आहेत तसेच त्या बालकांसाठी ग्राम बाल विकास केंद्र म्हणजेच की VCDC आणि नागरी बाल विकास केंद्र म्हणजेच की UCDC या योजनाकरिता निधी हा वितरित तसेच खर्च करण्यासाठी जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. चला तर जरा वेळ न घालवता याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण पाहूयात. नेमकी निधी हा किती वितरित केला जाणार आहे ते या समोर आपण समजून घेऊयात. शासन निर्णय राज्यातील कुपोषणाच्या समस्येवर मात करण्यासाठी अतितीव्र कुपोषित बालकांसाठी स्थापन करण्यात आलेल्या ग्राम बाल विकास केंद्र VCDC, नागरी बाल विकास केंद्र UCDC या योजनांकरिता विवरणपत्रातील रकाना क्रमांक 2 मधील लेखाशीर्ष उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक 5 प्रमाणे एकूण 9 कोटी फक्त इतका निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांना वितरित तसेच खर्च करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की ग्राम बाल विकास केंद्र तसेच नागरी बाल विकास केंद्र हे जे काही असणार आहेत VCDC तसेच UCDC या योजनांकरिता विवरणपत्रातील जे काही रकाना क्रमांक 5 मध्ये जे दर्शवल्यानुसार एकूण 9 कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. नेमकी याचे डिस्ट्रीब्युशन कसे असणार आहे ते आता सर्व आपण खाली पाहूयात. यामध्ये सर्वप्रथम आपण योजनेचे नाव पाहूयात. यामध्ये ग्राम बाल विकास केंद्र त्याचे जे काही लेखाशीर्ष जे काही असणार आहे यासाठीचे VCDC साठीचे मागणी क्रमांक X1 2236 पोषण आहार, 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम, 09 अतितीव्र कुपोषित बालकांवर उपचार, 0901 ग्राम बाल विकास केंद्र कार्यक्रम, 2236 1992 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखाशीर्षासाठी जी काही विद्यमान तरतूद जी काही आहे सन 2025 ते 26 मधील ती म्हणजे की एकूण 14 कोटी एवढी ही असणार आहे. आणि यापूर्वी जो काही वितरित केले गेलेला जो काही निधी आहे यामधील तो म्हणजे की 7 कोटी एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या आदेशान्वये जो काही वितरित करावयाचा निधी आहे या लेखाशीर्षकासाठीचा तो म्हणजे की 5 कोटी एवढा जो काही निधी आहे तो VCDC साठी हा वितरित हा केला जाणार आहे. त्यानंतर नागरी बाल विकास केंद्र UCDC यासाठी जे काही लेखा शीर्ष आहे ते म्हणजे की मागणी क्रमांक X1 2236 पोषण आहार 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम 09 अतितीव्र कुपोषित बालकांवर उपचार 0902 नागरी बाल विकास केंद्र यासाठी एकूण जी काही विद्यमान तरतूद जी काही आहे 2025 ते 26 मधील ती म्हणजे की 5 कोटी एवढी ही असणार आहे. आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की 1 कोटी एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला जो काही निधी आहे तो एकूण म्हणजे की 4 कोटी एवढा जो काही निधी आहे तो या आदेशान्वये UCDC म्हणजेच की नागरी बाल विकास केंद्रासाठी हा वितरित हा केला जाणार आहे. आणि एकूण जो काही निधी हा वितरित केला जाणार आहे या शासन निर्णयाद्वारे तो म्हणजे की दोन्ही मिळून 9 कोटी एवढा जो काही निधी आहे तो एकूण हा वितरित केला जाणार आहे. चला तर याबद्दलची आणखी अपडेट आपण पाहूयात. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कारवाई करावी. सदर शासन निर्णय हा वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 370/व्यय 6 दिनांक 11/12/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा 20 25 12 23 16 59 23 27 30 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का GR तुम्हाला क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा GR directly download करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.